आज सकाळपासूनच बातम्या येत होत्या की मनोज जरांगे आणि सरकारमध्ये सकारात्मक चर्चा, आज जरांगेंच्या आंदोलनाचा तोडगा निघणार, आंदोलक वाशीमध्येच थांबणार, आझाद मैदानावर आंदोलक जाणार नाहीत. आणि तशाच पद्धतीनं हालचाली घडायला सुद्धा सुरुवात झाली. त्याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा सभेच्या माध्यमातून मोठी घोषणा केली आहे. सरकारने आपल्या मागण्या मान्य केल्या असून त्याचा अध्यादेश मात्र आज रात्रीपर्यंत किंवा उद्या दुपारी 11-12 वाजेपर्यंत द्या. आज आम्ही आझाद मैदानावर जाणार नाही, पण उद्यापर्यंत अध्यादेश आला नाही तर आम्ही उद्या आझाद मैदानावर जाणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. त्याचवेळी सरकारकडून अध्यादेश 15 मिनिटात दिला जाईल असंही सांगण्यात आलं. परंतु सरकारचा अध्यादेश निघाला तरी सुद्धा आम्ही आझाद मैदानावर जाणारच, गुलाल उधळायला जाणार हा निर्धार जरांगेंनी व्यक्त केलाय. आज रात्री महाराष्ट्रातल्या अभ्यासकांनी माझ्याकडे या, सरकारने सांगितलेल्या गोष्टी आपण वाचूयात, आंदोलकांसोबत सुद्धा मी चर्चा करणार आहे असं म्हणत मुंबईकरांना आम्हाला त्रास द्यायचा नाहीये असंही जरांगेंनी म्हटलंय. आता अध्यादेश आल्यानंतर ते समाज बांधवांशी चर्चा करणार आहेत आणि मगच आपला निर्णय जाहीर करणार आहेत. मात्र आरक्षण पूर्ण मिळाल्याशिवाय माघारी जायचं नाही असं जरांगेंनी स्पष्टपणे सांगितलंय. पण सकाळपासून मराठा आरक्षणाबाबतीत नेमकं काय काय घडलं, सरकारने काय म्हटलंय, सरकारने जरांगेंच्या कोणत्या मागण्या मान्य केल्या, जरांगेंनी नेमकं काय सांगितलंय, पाहूयात सविस्तरपणे या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळपासून आंदोलकांसोबत आणि आंदोलकांच्या बाबतीत काय काय घडत होतं, तर मनोज जरांगे हे लाखो आंदोलकांना घेऊन आज पहाटे नवी मुंबईला पोहोचले. वाशीमध्ये त्यांनी आपला मुक्काम केला. त्यानंतर सकाळी प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांनी नवी मुंबईत ध्वजारोहण केलं. साधारण 9 वाजता त्यांची वाशीमध्ये सभा होणार होती. मात्र त्याआधीच सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी वाशीमध्ये दाखल झालं. आधी मनोज जरांगे यांनी वकिलांसोबत चर्चा केली आणि मग ते शिष्टमंडळाला भेटले. वाशीतील APMC मार्केटमध्ये असणाऱ्या सरकारी निवासस्थानात ही भेट झाल्याची माहिती मिळतेय. या शिष्टमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Shivte आणि सामान्य प्रशासन विभागाचे सचिव सुमंत भांगे हे मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी आले होते. या दोघांमध्ये आणि जरांगेंमध्ये सकारात्मक चर्चा झाली अशी माहिती पुढे आली. त्यानंतर मनोज जरांगे आणि एकनाथ शिंदे यांची फोनवरती चर्चा झाली अशी अनेक माध्यमांनी बातमी दिली. याच दरम्यान मंत्री दीपक केसरकर यांनी जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली. त्यानंतर मात्र जरांगे आता आंदोलन थांबवणार अशा चर्चांनी वेग धरला. याच दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा एकामागोमाग एक प्रतिक्रिया येत होत्या. ध्वजारोहणानंतर एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली की सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा, हे राज्य पुरोगामी राज्य आहे असं म्हणत सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं राज्य आहे, इथं शांतता आणि सुव्यवस्था राखली जाते असं म्हणत त्यांनी आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी उच्च न्यायालयाने आम्हाला जे निर्देश दिलेत, कोणालाही आंदोलन करण्याचा अधिकार आहे, ते शांततेने नियमानं झालं पाहिजे असं उच्च न्यायालयाने सांगितले, त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि त्यासोबत जे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सोडवता येतील याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात प्रश्न सुरू आहेत, पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यायला हवी असंही सांगितलं. अजित पवारांनी सुद्धा या संदर्भात बोलत असताना मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, मार्ग काढायचा प्रयत्न सुरू आहे आणि राज्यातल्या प्रमुखांनी त्यात लक्ष घातलंय अशी प्रतिक्रिया दिली. या सगळ्या घडामोडींनंतर अखेर जरांगेंची वाशीतील नियोजित सभा छत्रपती शिवाजी चौकात सुरू झाली. त्यावेळी सरकारने आपल्याला काही कागदपत्र दिली आहेत, आरक्षण घेतल्याशिवाय आपण जाणार नाही, आपण 11 वाजल्यापासूनच उपोषणाला सुरुवात केली आहे असं जरांगेंनी सांगितलं. मात्र यानंतर साऊंड सिस्टीमला इश्यू झाल्यानं सभा ही आता 2 वाजता होईल असं जरांगेंकडून सांगण्यात आलं. त्यानंतर साधारण 3च्या दरम्यान ही सभा पुन्हा सुरू झाली. या सभेमध्ये बोलताना सरकारचा कोणताही नेता किंवा मंत्री आपल्याकडे आला नाही याची खंत त्यांनी मराठा आंदोलकांसमोर व्यक्त केली. मात्र सामान्य प्रशासन विभागाचे सचिव सुमंत भांगे आले होते. चर्चेचा सारासार निर्णय घेऊन ते आपल्यापर्यंत आलेले आहेत. त्यांचे काय निर्णय आहेत हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण सुद्धा आपली भूमिका मांडलेली आहे असं त्यांनी आंदोलकांना सांगितलं. वाशीमधल्या सभेत जरांगेंनी सरकारला आपण काय मागण्या केल्यात आणि शासनाने आपल्या कोणत्या मागण्या मान्य केल्या याची माहिती दिली. जरांगेंची मागणी होती की ज्या 54 लाख नोंदी सापडल्यात त्यांना लवकरात लवकर प्रमाणपत्र वाटप करा. ज्या 54 लाख नोंदी सापडल्यात त्यामध्ये नोंद नेमकी कोणाची आहे हे माहिती करून घ्यायचं असेल तर ग्रामपंचायतीला सांगा की त्याचे कागद चिकटवा. सरकारने त्यासाठी शिबिरं घ्यायला हवीत आणि त्यानुसारच आता ग्रामपंचायतीवरती सरकारने कागद चिकटवायला सुरुवात केली आहे, शिबिरं सुद्धा घ्यायला लागली आहे असं जरांगेंनी सांगितलं. या दृष्टीनंच ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदी मिळालेल्या बांधवांच्या सगळ्या परिवाराला प्रमाणपत्र देण्यात यावं ही सुद्धा जरांगेंची मागणी होती. इतकंच नाही तर 54 लाख प्रमाणपत्र वाटप सुरू आहे असं त्यांनी सांगितलंच, मात्र नोंद जर मिळाली आणि परिवाराला त्याचा फायदा घ्यायचा असेल तर अर्ज करणं गरजेचं आहे, आपण समाज म्हणून सावध राहणं गरजेचं आहे असं म्हणत त्यांनी शासनाचं ऐकत समाजाला आता अर्ज करण्याची सूचना केली आहे. इतकंच नाही तर सामान्य प्रशासनाच्या सचिवांनी सांगितलंय की नोंदी या 54 लाख नाहीयेत तर 57 लाख नोंदी मिळाल्यात. त्यातल्या 37 लाख नोंदींचं प्रमाणपत्र दिलेलं असून इतरांना सुद्धा प्रमाणपत्र देण्याचं काम चालू आहे. ज्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले त्याची माहिती त्यांनी सरकारला मागितलेली आहे. त्याच पद्धतीनं सरकार म्हणतंय की 37 लाख लोकांना प्रमाणपत्र देण्यात आलंय. मग त्या संदर्भात 37 लाख लोकांचा डेटा सुद्धा मनोज जरांगेंनी शासनाकडे मागितलाय. यासोबतच शिंदे समितीबाबत सुद्धा त्यांनी शासनाकडे जी मागणी केली होती ती मंजूर करण्यात आली आहे. शिंदे समिती ही रद्द करायची नाही अशी जरांगेंची मागणी होती. आता ती पूर्ण करण्यात आली असून या समितीला सरकारने 2 महिने मुदतवाढ दिली आहे. खरं तर जरांगेंची मागणी ही 1 वर्ष मुदतवाढीची होती, मात्र टप्प्याटप्प्याने शिंदे समितीची मुदत ही वाढवण्यात येईल असं आश्वासन सरकारने जरांगेंना दिलंय.
यानंतर जरांगेंची सगळ्यात महत्त्वाची पुढची मागणी होती ती म्हणजे सगळ्या सोयऱ्यांची. ज्यांची नोंद मिळाली आहे त्यांच्या गणगोत्यातील सोयऱ्यांना सुद्धा त्या प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायची, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे असं जरांगेंनी सांगितलं. त्याशिवाय सोयऱ्यांच्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. आपल्याला सापडलेल्या 54 लाख नोंदी आणि त्या आकड्याच्या आधारे सर्व सगळे सोयऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्यावं. ज्यांना नोंद सापडली नाहीये त्यांनी एक शपथपत्र द्यावं की संबंधित व्यक्ती हा आपला सोयरा आहे. त्या शपथपत्राच्या आधारे त्याला प्रमाणपत्र द्यावं आणि नंतर त्याची चौकशी करावं. तसंच हे शपथपत्र हे मोफत करण्याची मागणी सुद्धा शासनाने मान्य केली आहे असं जरांगेंनी सभेत सांगितलं. यासोबतच आणखी एक महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याची. अंतरवली सराटीसह महाराष्ट्रातल्या आंदोलकांवरचे सगळे गुन्हे मागे घ्या ही मागणी जरांगेंची होती. त्या संदर्भात सरकारच्या गृह विभागाकडून विहित प्रक्रिया अवलंबून गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू आहे असं सांगण्यात आले. मात्र या संदर्भातलं पत्र जरांगेंना देण्यात आलेलं नाहीये, तर ते पत्र आधी सरकारने आम्हाला द्यावं असं जरांगेंनी सांगितलंय. यानंतर सुप्रीम कोर्टातील क्युरेटिव्ह पिटिशनवर सुद्धा जरांगेंनी भाष्य केलं. क्युरेटिव्ह पिटिशनचा निर्णय येत नाही आणि सगळ्या सोयऱ्यांचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत त्या लोकांना 100% मोफत शिक्षण करावं अशी जरांगेंनी सरकारकडे मागणी केली होती. यावरती मुलींना नर्सरी ते पीजी पर्यंत मोफत शिक्षण दिल्याचं सरकारने सांगितलंय, पण मुलांच्या शिक्षणावरती सरकारने काहीही भाष्य केलेलं नाहीये. आता त्या संदर्भातला अध्यादेश सरकारने काढावा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. तसेच जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत भरती करायची नाही, जर भरती करायची असेल तर आमच्या जागा राखीव सोडून भरती करा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. त्यासाठी शासन निर्णय काढा. तसेच SCBC अंतर्गत 2014च्या नियुक्त्या त्वरित द्या, वर्ग 1 आणि 2 आणि पोलीस उपनिरीक्षक पदाच्या नियुक्त्या द्या अशा मागण्या सुद्धा जरांगेंनी सध्या सरकारकडे केल्या. शासनाने मान्य केलेल्या मागण्या आणि आपल्या शासनाकडे असणाऱ्या मागण्या या सगळ्या सांगत असताना भाषणाच्या शेवटी मनोज जरांगे पाटील म्हणाले की सरकारला आजची रात्र आणि उद्या 12 वाजेपर्यंत वेळ देतोय. 12 वाजेपर्यंत या सगळ्याचा अध्यादेश द्या, नाहीतर आम्ही आझाद मैदानावर जाणार आणि आमरण उपोषण करणार. अध्यादेश आला तरी आझाद मैदानावर जाणार, पण गुलाल उधळायला. जोपर्यंत अध्यादेश मिळत नाही तोपर्यंत माघारी फिरणार नाही, मुंबई सोडणार नाही. आजची रात्र अध्यादेशामधलं अक्षर आणि अक्षर वाचून काढणार आहे, तोवर सरकारला वेळ आहे, कुठलीही चुकीची गोष्ट घडू देणार नाही. त्यामुळं आता सरकार अध्यादेश कधी काढणार आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने जरांगेंच्या ज्या मागण्या मान्य केल्या त्यानंतर जरांगे आपलं आंदोलन थांबवतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.